कोकणात उन्हाळी सुट्टीतील पर्यटन हंगामाला सुरुवात झाली. सलग सुट्ट्यांमुळे कोकणातील समुद्र किनाऱ्यावर हजारोंच्या संख्येने पर्यटक दाखल झालेत. उन्हापासून दिलासा मिळवण्यासाठी समुद्रात मनसोक्त डुबण्यांकडे पर्यटकांचा ओढा पाहायला मिळाला. रत्नागिरीतील दापोली, कर्दे, हेदवी, विळास, हर्णे, गुहागर, आरेवारे, गणपतीपुळे समुद्रकिनारी मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झालेत. सलग आलेल्या या सुट्ट्यांमुळे एप्रिल महिन्यातच पर्यटन हंगामाला सुरुवात झाली. यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्या कोकणातील किनारपट्टी भागात घालवण्याचा ट्रेंड आहे. धुळे, वर्धा, लातूर, छत्रपती संभाजीनगर या भागातून मोठ्या संख्येने पर्यटक हे कोकणाकडे दाखल होत आहेत.
सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणचे समुद्रकिनारे बहरून गेलेले आहेत. पर्यटकांची पावले ही कोकणाकडे आपल्याला वळताना दिसून येत आहे. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे आता राज्यभरातील पर्यटक कोकणाकडे आपली पावले वळताना दिसून येत आहेत. आपण जर पाहिलं तर आपण सध्या रत्नागिरीच्या गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर आहोत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे समुद्री खेळ, साहसी खेळ, खेळाचा आनंद लुटताना पर्यटक आपल्याला दिसून येत आहेत. दापोलीतलं कर्दे बीच असेल, त्या पद्धतीने आरेवारे बीच असेल, गुहागरमधील वेळा सेदवी समुद्रकिनारे असतील, हे सुद्धा पर्यटकांनी बहरून गेलेले आहेत. राज्यभरातील त्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धुळे असेल, वर्धा या ठिकाणचे देखील पर्यटक मोठ्या संख्येने रत्नागिरीच्या गणपतीपुळे समुद्रकिनाऱ्यावर दाखल झालेले आहेत. अशा पद्धतीचे काही पर्यटक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, कुठून आलेले आहात आणि कशा पद्धतीने एन्जॉय करताय?
आम्ही लातूरवरून आलेलो आहोत आणि इथं खूप खूप सारा एन्जॉय करत आहोत.
काय काय खेळ, साहसी खेळ खेळलात तुम्ही?
आम्ही ते राईड केलेली आहे जी की पार मध्येपर्यंत जाते. येस.
काय सांगाल, कुठून आलेले आहात, कशा पद्धतीने गणपतीपुळे एन्जॉय करताय?
आम्ही शिरूरवरून आलो आहेत आणि आम्ही इथे बनाना राईड केली आहे, ड्रॅगन राईड केली आहे, शिवाय त्यात व्हॉलीबॉल आणून इथे खेळलो आहेत. भरपूर एन्जॉय करतो आहेत. तुम्ही पण सुद्धा एन्जॉय करा.
गणपतीचं दर्शन घेतलं का तुम्ही?
हो हो, दर्शन पण घेतलं. अगदी लाईनमध्ये उभं राहून एकदम भारी झालेलं आमचं दर्शन.
नक्कीच आपण असेच काही पर्यटक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने एन्जॉय करताय?
एकदम व्यवस्थित एन्जॉय चालू आहे आमचा.
पर्यटक गणपतीपुळ्याचे दर्शन घेतच आहेत, त्याचबरोबर समुद्राचे देखील साहसी खेळांचा आनंद लुटताना आपल्याला दिसून येत आहेत. राजन चव्हाण, pudhari news, गणपतीपुळे, रत्नागिरी.